AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचे सुपुत्र प्रतीक हिंदुराव यांची ठाणे जिल्हा ग्रामीण युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कल्याण येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस मेळाव्यामध्ये अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते ही निवड करण्यात आली. यावेळी माननीय सिडकोचे अध्यक्ष प्रमोदजी हिंदुराव, युवा नेते पार्थ पवार, आमदार दौलत दरोडा, सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष भाऊ गोंधळी, महिला अध्यक्ष कल्पनाताई तारमाळे या मान्यवरांच्या उपस्थित ही निवड करण्यात आली. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून प्रतीक हिंदुराव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच मुरबाड शहरांमधून राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष विलास जाधव यांनी प्रतीक हिंदुराव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या निवडीमुळे संपूर्ण मुरबाड शहरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. AVP न्यूजसाठी शंकर करडे, मुरबाड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.